ताई, मला अजिबात जगायची इच्छा नाहीये. मला असं वाटतं की आत्ताच्या आत्ता मला मरण आलं तर बरं होईल.
काय झालं संगीताताई, शांत व्हा.
काल पण माझ्या नवऱ्यानं मला दारू पिऊन खूप मारलंय. अगदी अक्षरशः वळ उठसतो पण मारलं, सोनं काढून नेलं. अगदी संशय घेतोय, शिवीगाळ करतोय, मारहाण करतोय. वैतागून गेले मी या सगळ्याला. आणि दररोजच हे सगळं चाललंय. किती दिवस माहेरी जायचं, सतत पैसा मागतोय, माहेरी किती दिवस जायचं. मी आता असं ठरवलेलं आहे, त्याचा मार पण खायचा नाही, माहेरी पण जायचं नाही. आता मी मरायचंच ठरवलंय.
खरंच तुमच्या आजूबाजूची परिस्थिती खूप वाईट आहे आणि त्यामुळे असं मनात येतंय तुमच्या विचार. तर हे नुसते विचार येत आहेत का कधी तसा प्रयत्न करायचा केलाय तुम्ही?
नाही, मी ठरवलंय आता विषारी औषध पिऊन मरायचं. आणि आजच सकाळी मी ते घेऊन आले. आता घरात कोणी नसेल ना तेव्हा मी ते घेणार आणि मरणार.
पण बरं झालं तुम्ही मला हे सांगितलं. अजून कोणाला सांगितलंय का याविषयी?
नाही ताई, कोण ऐकून घेणार आहे? एवढे वर्ष झालं मी सगळ्यांना सांगते ओरडून ओरडून, पण कुणी लक्ष देत नाही. आता मी ठरवलंय की कोणाला काही सांगायचं नाहीये. तुम्ही फक्त मला विचारता, प्रेमानं आपुलकीनं बोलता, म्हणून मी आज तुमच्या जवळ हे सगळं बोलते.
संगीताताई, खरंच खूप वाईट परिस्थिती आहे तुमची. त्याच्यामध्ये असे टोकाचे विचार मनामध्ये येणं, जीव देणं, पण आपल्या जीव देण्याने प्रश्न मिटणार आहेत का? आपला जीव खूप अनमोल आहे. ही सगळी परिस्थिती नक्की बदलेल, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. आता खूप नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये आहेत, त्याच्यामुळे असे टोकाचे विचार येत आहेत. तर मला असं वाटतं आपण तुमच्या कुटुंबातल्या कुणाशी तरी बोलून तज्ञ व्यक्तीची मदत घेऊया. तर बोलूया का आपण तुमच्या घरातल्या कुणाशी तरी?
नाही ताई, काही उपयोग होणार नाही बोलून. तो नवरा तसला दारुडा, घरातले बाकीचे सगळे असे, कोण काय बोलून काय उपयोग होणार नाही. मला असं वाटतंय मला कुणाचीच मदत घ्यायची नाही.
संगीता ताई, तुम्हाला हे वाटतंय, तुम्ही खूप रागात आहात सध्या, तुम्हाला खूप राग आलाय आजूबाजूच्या परिस्थितीचा आणि त्याच्यामुळं हे सगळं तुम्हाला वाटतंय. पण आपल्या मनामध्ये भावना खूप वाढल्या, भावनांची तीव्रता वाढली तर कधी टोकाचा असा निर्णय आपल्या हातून घडू शकतो आणि आपला जीव पण जाऊ शकतो. म्हणून आपण मदत घ्यायला पाहिजे. तुमच्या परवानगीने तशी मदत घेऊया का कोणाची तरी?
चालेल तसं. मला तसं तर घरात कोणी मदत करणार नाहीये, पण मला समजून घेणारे आणि माझे सासरेच तेवढे आहेत. तर तेच मला म्हणजे मुलीसारखे एकदम माझं सांभाळ करतायत.
मग बोलूया का आपण त्यांच्याशी?
चालतंय ना.
आहेत का ते आत्ता घरात?
हो, मगाशी चाललेत शेतात ना.
बोलवता का त्यांना मग?
हो, मी मगाशी सांगितलंय त्यांना तुम्ही येणार होता म्हणून. त्यांच्याशी मी बोललीये. आहेत ते घरात, मी बोलवते. मामांजी,
नमस्कार काका, कसे आहात तुम्ही?
नमस्कार.
बरे आहात का?
हो, मी बरा आहे.
बर. मी संगीताताईंशी आता बोलत होते, तर तुम्हाला तर माहिती आहे की त्यांना खूप आता तुमचा मुलगा खूप त्रास देतो, खूप घरातली परिस्थिती बिकट आहे.
हां. हो, कळालं ते. हं.
तर त्यांच्याशी बोलत असताना माझ्या असं लक्षात आलं की त्यांना असे जीव देण्याचे पण विचार मनामध्ये येत आहेत आणि ही परिस्थिती खूप गंभीर आहे.
हं. हो.
त्यांनी कीटकनाशकाची बाटली पण आणून ठेवली आहे घरात.
अरे, अगं असं का केलंस?
तर त्याच्याविषयीच तुमच्याशी बोलायचंय, तर तुमची मदत हवी होती.
हां. हो, चालेल की. काही लागेल ती सांगा. मला तर ती माझ्या मुलगीसारखीच आहे.
बर, मला असं वाटतं की आपण त्यांना मनोविकार तज्ञांना दाखवूया. असं टोकाचा विचार मनात येत असतील तर आपल्याला मदत घ्यायला पाहिजे.
हो, चालेल की. हो, हो.
संगीताताई, ती कीटकनाशकाची विषाची बाटली आहे ती सासऱ्यांच्याकडे देऊन टाका आता.
हो, हो. मॅडम आता लगेच देऊन ठेवते.
तर ती आपल्याला त्यांच्यावर थोडं 24 तास लक्ष ठेवायला लागणार आहे. आपण लक्ष ठेवूया, तुम्ही घरातले सगळे लक्ष ठेवा.
बरोबर.
आणि संगीताताई, मी तुम्हाला माझा पण नंबर दिलाय, सासरे घरीच आहेत तुमच्या, तर तुमच्या मनात कधी असे टोकाचे विचार आले, आता मनात खूप नकारात्मक विचार येत आहेत आणि असं वाटतंय की जीव द्यावा असं वाटायला लागले, तर तुम्ही त्यांच्याशी बोला किंवा माझ्याशी फोनवर तुम्ही बोलू शकता.
ठीक. हं. हो, मी घरीच असते. मला सांगत जा असं काय असेल तर.
मी ते हेल्पलाईनचे नंबर पण तुम्हाला देतेय, तर कसं आमच्याशी पण नाही बोलावं असं वाटलं तर त्या हेल्पलाईनच्या नंबरवर फोन करून बोलायला पाहिजे.
हं.
आणि मग आता वचन द्या की तुम्ही असं काही करणार नाही, आम्हाला न सांगता असा कुठला टोकाचा निर्णय घेणार नाही.
हं.
हो, आता इथून पुढे मी असा काही विचार करणार नाही.
हं.
जर काही माझ्या मनामध्ये असे विचार आले तर मी तुम्हाला किंवा मामांजींशी बोलेन.
हो, सांगत जा.
चालेल.